श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत व तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, रोज घरात कुठल्याही मार्गाने पैसे येतील, तुम्ही फक्त या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. त्याचबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊयात. तुमच्या घरात बरकत येण्यासाठी रोज तुम्ही हे काम करा. अनेक वेळा खूप प्रयत्न करूनही घरात समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. शास्त्रानुसार अनेक वेळा अनेक घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना सामोरे जावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होत असतानाच ते बिघडू लागते. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपल्या या उपायांचा अवलंब करू शकता. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्यामुळे व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेऊयात. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी घरामध्ये कापूर जाळावा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते तुम्हाला दुप्पट आकाराने परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटतच राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने तुमच्या घरातील अन्नाचे भांडार नक्कीच भरून राहतील. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन लवंग टाका. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला दिवा लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतासह पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही घरामध्ये चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्या तव्यावरती दुधाचे थोडे थेंब शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. त्या चपातीवरती थोडासा गूळ किंवा साखर टाकून तुम्ही ती चपाती गाईला खाऊ घालू शकता.
पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला, खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. शास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे अलक्ष्मी वास करते आणि गरिबी तिला सोडतच नाही. त्यामुळे झाडू नेहमी सूर्यास्ताच्या अगोदरच मारून घ्या. जेवणाची ताटं नेहमीच्या टेबलावर आदरपूर्वक ठेवा. खाण्याची ताट कधीही एका हाताने धरू नका. असे केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात कधीही हात धुवू नका. ताटात कधीही अन्न शिल्लक ठेवू नका. जेवल्यानंतर अन्न कधीही स्वयंपाकघरातच ठेवावे. बेड किंवा टेबलाखाली कधीही ठेवू नका आणि अगदी वर देखील ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात उष्टे भांडे ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना अवश्य करा. जेवताना बोलू नका किंवा रागावू नका. रात्रीचे जेवण नेहमी कुटुंबियासोबतच बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नका. रात्री भात किंवा दह्याचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी असेल आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या वेळी हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून घ्यावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून अन्न घ्यावे. यामुळे राहू शांत मिळते. सकाळी चूल चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा घेऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायाने स्पर्श करू नका. त्यानंतर आहे ब्रह्म मुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. झाडू नेहमी अशा ठिकाणी ठेवावा जिथे बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्याला तो कधीही दिसणार नाही. बेडखाली किंवा स्वयंपाकघरामध्ये झाडू कधीही ठेवू नका. घर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे नेहमी स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरा नेहमी स्वच्छ आणि रिकामे ठेवावे. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणूनच ती दिशा कधीही रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि वायलेट रंग कधीही वापरू नका. बेडशीट तसेच पडदे भिंतीचा रंग असेल तरीही वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडील पश्चिमेकडे आणि उत्तरेकडील दक्षिणेकडे असाव्यात आणि ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर कधीही तडे पडून देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून घ्या. घरात भेगा पडणे ते अशुभ मानले जाते. त्यामुळे या गोष्टीकडे खूप व्यवस्थितरित्या लक्ष राहू द्या. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर तो लगेच दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखीन वाईट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. शरीरातील सर्व छिद्रे रोज सकाळ संध्याकाळ आणि तीन वेळा पायाने स्वच्छ करा. त्यानंतर आहे पाण्याने स्वच्छ करा. त्यानंतरचा आहे घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्र तज्ज्ञाच्या मदतीने पूजा करून घ्या. घरातील देवघरातील कोणत्याही एका देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घरातील इतर कोणत्याही भागात देवी देवतांची मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोर असतील. तिजोरीत पिवळ्या कपड्यात हळदीची एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी तांबे यांचे नाणे ठेवा. तसेच थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली किंवा चंदनाची काडी किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवी देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार ते सुकल्यानंतर घरात ठेवणे हानिकारक आहे. त्यानंतरचं आहे ते म्हणजे संध्याकाळच्या वेळेत नकारात्मक शक्तीचे वर्चस्व असल्याने पुढील गोष्टी करू नये. झोपणे, खाणे, पिणे, शिवीगाळ करणे, भांडण तंटा करणे, असंभव असत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे. वरील नियमांचे पालन केल्याने घरातील बरकत निघून जाते. येथे आणखीन एक गोष्ट आहे, ती म्हणजे दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे आणि अनैतिक कृती यांना महत्त्व दिले जाते. अशा विविध त्रासातून ती व्यक्ती श्रीमंत झाली तर त्यांचे पैसे हॉस्पिटल आणि आजारपणात खर्च होतात. त्यानंतरच आहे, जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर हनुमानजीकडे तुमच्या पापांची क्षमा मागावी आणि दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे. पाच मंगळवार वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावावा आणि तो हनुमानजीच्या मंदिरात ठेवावा. हनुमानजी तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि गृहस्थी सुधारेल आणि मग दोन कमाईचा मार्ग खुला होईल. त्यानंतरचं बघूयात आपण, ते म्हणजे घरातील वस्तू नेहमी वास्तूनुसार ठेवा आणि घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा आणि दररोज घरी पूजा करा. दररोज घराबाहेर स्वस्तिक काढा आणि त्यावर हळद कुंकू टाकावे. ते कधीही पांढरी रांगोळी तशीच ठेवू नये. दिव्याने आरती करा आणि यासोबतच जे लोक उंबरठ्याची दररोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधित करावे. उंबरठ्याच्या बाहेर दररोज तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरी लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वास्तिक बनवून त्यावर पिवळी फुले, अक्षदा अर्पण करावेत. घरात लक्ष्मीची आगमन नक्कीच होईल. आता बघूयात पिंपळ. पिंपळात देवाचा वास आहे. पिंपळ पक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावावे. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यातून काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावा. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हे काम करत राहिल्यास हळूहळू अशी ऊर्जा दूर होईल, ज्या वेळेस तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावता त्यावेळी घरी परत येताना मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट काम दूर होईल. महालक्ष्मीची ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकवाचा टिळक लावावा. आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास तुम्ही घरामध्ये कापूर जाळावा. लक्ष्मी आणि कुबेराचा आशीर्वाद मिळविण्यासाठी आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून लटकून देखील ठेवू शकता. असे केल्याने भाग्य वाढते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रानुसार घरात माशाची चांदीची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास घरातील भिंतीवरती फिश जॉईंट्सचे पेंटिंग देखील लावू शकता. वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापन केल्याने धनसमृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याची नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याची पाने टाका आणि त्यावरती नारळ ठेवा. हा उपाय खूपच उपयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर तुम्हाला माझ्या हा व्हिडिओची माहिती पूर्ण उपयुक्त वाटली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.